सगळे दाखवत ह्या सगळ्या गाडी ही गाडी जर पाहिली तुम्ही ही गाडी लॉजिंग झालंय या गाडीमध्ये सगळे कंडमची पाकिड पडलेली आहेत आणि याचा अर्थ ही गाडी ह्या एस टी आगाराच्या आतमधल्या बाजूला आहे चादरी ही एसटी आगाराच्या आतमध्ये ही गाडी आहे म्हणजे ह्या आगाराला चारही बाजूनी कंपाऊंड आहे आणि जर सुरक्षा कर्मचारी एका वेळेस वीस वीस सुरक्षा कर्मचारी असतात जर वीस सुरक्षा कर्मचारी इकडे असतील कर्मचारी काय झोपा करतात का हे आत्महत्या बाजूला येऊन इथं जर महिलांवरती रोजच्या रोज म्हणे तर इथं महिलांच्या साड्या पडल्यात इथं कंडम्स दारूच्या बाटल्या सगळं इथं आतमध्ये गाडी भरून पडले सगळं म्हणजे शिवशाही या नावाखाली लोक या असले उद्योग करतात जबाबदार याला जबाबदार इथल्या आगार प्रमुख आणि सुरक्षा अधिकारी जो असेल यांच्यावरती पहिली कारवाई झाली पाहिजे सगळे कंडम्स ना तुम्ही दाखवा हे बघा हे बघा सगळे कंडमशी पाकिट आहेत सगळे कपडे साड्या चादरी हे एवढे ठेवले आणि इथं सगळे दे कंडमशी पाकिट आहेत कमीत कमी पाच पन्नास शंभर कंडम शिकडे पडलेले आहेत म्हणजे याचा अर्थ या ठिकाणी रोजच बलात्कार होतात आणि मग जर हा आतमधल्या बाजूला आहे तर इथं सुरक्षा कर्मचारी काय करतात कारण या संपूर्ण आगाराला आगा। कंपाऊंड आगा। आहे आगा। आतमध्ये येणारा मग महिला येत असतील कोणी येत असेल इथं एवढ्या आतमध्ये कसे येतात सुरक्षा कर्मचारी काय करतात याच्यावरती इथल्या सुरक्षा अधिकाऱ्यावरती कारवाई झाली पाहिजे